आज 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 आज
मोबाईल घेऊन उडी मारतो. मोबाईल तरी का सोडू?
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही लोक जातोय त्रिमंदिरामध्ये. तर एवढे जण आहेत, हे बघा. हा बघा, याचा हात फ्रॅक्चर झालाय.
मेरे जादू के तीन हाथ, जादू को ही मिल गया तीन हाथ.
हात देखो.
मी सांगतो रिझन याचे ह्याचे रिझन. हा उंगली करत होता म्हणून उंगली तोडली.
आणि आता चाललोय आम्ही बसने. आता मालाडवरनं आलो ट्रेनने, आता इथून बस पकडून जातोय.
बरं झालं मी वाईट घातलंय, काळा नाही घातलाय.
हे बघा, इथून टू नाईन्टी सेवन बस जाते डायरेक्ट त्रिमंदिरला.
परत माझं काय
तर आता जाऊया बसमध्ये.
टू नाईन्टी सेव्हन बस जात नाही त्रिमंदिरला. यांनी काय पण सांगितलंय तुम्हाला. फोर सेव्हन्टी सेव्हन जाते. मला काय काम नाहीत, फालतूगिरी करता.
Sorry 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 sorry.
तर मित्रांनो, फायनली आपण आम्ही लोक पोचलोय. आणि हा बघा, इथे बस स्टॉप आहे, पण आम्ही चालत आलो. इथे फोर सेव्हन्टी सेव्हन बस येते.
कारण की ह्या जादूने आमच्यासोबत स्कॅम केला त्यामुळे.
हा, तर हे बघा मंदिर तुम्हाला दाखवतो. तर आता जातोय आम्ही मंदिराच्या आतमध्ये.
ओ my God.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है.
तर मित्रांनो, हे बाहेरचा व्ह्यू बघा काय भारी.
मी पण आहे माझ्यासोबत तुम्ही.
एक नंबर मंदिर होतं, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा.
तर आता आमचे फोटो वगैरे काढून झाले, आता इथे बसले जरा.
चार आहेत.
चार आहेत. फोटो काढून ठेवे ना याचा.
तो लय डोळ्या लय डोळ्याला ब्राईट होतो.
टोचतोय, असं टोचत होतं ना काय.
तू त्या व्हाईटला बघशील ना तरी टोचेल तुला.
सा- शांत शांत बसलाय आज. हे काय?
काय माहित काय काढतोय.
आर्टिस्ट लोकांचा आर्टिस्ट असं पू- पूर्ण.
पण तू काला का बघतो? कॅमेरा इथं. हे बघा इथे काय चालू आहे. ऑटोग्राफ घेतोय तर बिचाराचा हात फ्रॅक्चर आहे.
हे मी पण मी पण.
मी पण हा.
आपला ऑटोग्राफ.
थांब थांब, हा एक एक करू. पण फोटो
मी इथे देतो. हा, इला इथं पट्टी.
तिथंच होईल. अरे अरे.
ओले बाप ले.
सिग्नेचर लास्ट. तू असा काढ.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
याच्यावर भेट नाही एम के.
तर मित्रांनो, झालं आता आमचं दर्शन. आता आम्ही चाललोय घरी. तर हा वाला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच अजून नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी.
चॅनलला सबस्क्राईब करा. अशा एक नवीन व्हिडिओसाठी Prasad kadam vlog याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आहे, बाय बाय.
आज आम्ही tri mandirला आलेलो. मी आयफोन सिक्स्टीन प्लस घेतलेला. तर आता आम्ही माझ्या फोन मध्ये फोटो काढलेत आणि हे सगळ्यांनी फोटो मागतात आहेत. पर पर्सन फाय हंड्रेड फोटो फोटोचे पाहिजेत मला.
बाय बाय, ईएमआयचा ऑप्शन आहे.
ईएमआय नाही, ईएमआय वगैरे फालतू.
Loan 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 loan.
Loan आणि ईएमआय वेगवेगळा आहे काय? नवीन आलाय काय अण्णा साला वाकड्या तोंडाचा.